महाराष्ट्राविषयी सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ किती आहे? पर्याय आहेत चार लाख चौरस किलोमीटर, तीन लाख चौरस किलोमीटर, तीन लाख सात हजार सातशे वीस चौरस किलोमीटर, तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. बरोबर उत्तर आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. प्रश्न दुसरा, महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेस कोणते राज्य आहे? पर्याय आहेत कर्नाटक, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा. बरोबर उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणता पर्याय महाराष्ट्राच्या प्राकृतिक विभागाचे नाव दर्शवित नाही? पर्याय आहेत गोदावरी नदी, कोकण किनारपट्टी, सह्याद्री किंवा पश्चिम घाट, महाराष्ट्र पठार. बरोबर उत्तर आहे गोदावरी नदी. प्रश्न चौथा, महाराष्ट्रातील सात बेटांचे शहर कोणते? पर्याय आहेत रायगड, मुंबई, नागपूर, रत्नागिरी. बरोबर उत्तर आहे मुंबई. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? पर्याय आहेत ठाणे, पालघर, मुंबई उपनगर, मुंबई शहर. बरोबर उत्तर आहे मुंबई शहर. प्रश्न सहावा, महाराष्ट्र राज्याचे राज्य प्राणी कोणता आहे? पर्याय आहेत चित्ता, शेकरूखार, पांढरा वाघ, हरिण. बरोबर उत्तर आहे शेकरू खार. प्रश्न सातवा, गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते आहे? पर्याय आहे त्र्यंबकेश्वर नाशिक, भीमाशंकर पुणे, महाबळेश्वर सातारा, अजिंठा बुलढाणा.
बरोबर उत्तर आहे त्र्यंबकेश्वर, नाशिक जिल्हा. प्रश्न आठवा. देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी किती ज्योतिर्लिंगे भारतात आहेत? पर्याय आहेत आठ, सहा, तीन, पाच. बरोबर उत्तर आहे पाच. प्रश्न नववा. महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते? पर्याय आहेत नवेगाव, ताडोबा, पेंच, गुगामल. बरोबर उत्तर आहे ताडोबा. प्रश्न दहावा. नाशिक जिल्ह्यात मिग विमान निर्मितीचा कारखाना कोठे आहे? पर्याय आहेत अंबड, सिन्नर, ओझर, सातपूर. बरोबर उत्तर आहे ओझर.